नमस्कार. कोर्टामध्ये केस चालू असते आणि कोर्टामध्ये केस चालू असताना अर्जुनने सायकॉलॉजीचे रिपोर्ट जज साहेबांसमोर सादर केलेले असतात. त्यावेळेला जज साहेब सायकॉलॉजीचे रिपोर्ट बघतात आणि ते प्रियाला म्हणतात, मिस तन्वी, तुम्ही खूपच चुकीचं केलं. तुम्ही कोर्टाची दिशाभूल केलीत, प्रश्नांची उत्तरं चुकीची दिलीत. या सायकॉलॉजीच्या रिपोर्टनुसार तुम्ही खोटं बोलला आहात. हे ऐकून महिपत आणि दामिनी तर हादरतात, पण अर्जुन मोठ्याने बोलतो, बघितलं जज साहेब, मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. जी मुलगी जेव्हा गुन्हा झाला तेव्हा तिथेच हजर होती, तीच मुलगी जर का चुकीची फिरवाफिरवीची उत्तरं देत असेल तर त्या मुलीने नक्की काय पाहिलंय? तुम्हाला कळतंय का जज साहेब, आपण जेव्हा अशी उत्तरं तेव्हाच देतो जेव्हा आपण एखादी गोष्ट रचून सांगतो. जी गोष्ट आपल्या डोळ्यांनी पाहिलेली असते ती गोष्ट कधीच आपण चुकीची सांगत नाही. आता बघा, मिस प्रिया मधुकर यांना मी साधा आणि सिंपल सायकोलॉजीच्या समोर प्रश्न विचारला होता, मधुभाऊंनी कोणत्या खिशातून बंदूक काढली? खरं तर हे मागच्या साक्षीनुसार प्रियाला तर आठवत सुद्धा नव्हतं, पण आता मात्र प्रिया चांगलं चोखपणे सांगते की मधुभाऊंनी डाव्या पॅन्टीच्या खिशातून बंदूक काढली म्हणून. पण इथे तर एकच गोष्ट कळते की मधुभाऊ तर पॅन्ट घालतच नाहीत, तर ते लेहंगा घालतात. मग प्रियाने पाहिलेली पॅन्ट कोणती? तेव्हा मात्र प्रिया बोलते, अर्जुन मी तुला तेव्हा सुद्धा सांगितलं की ते चुकून उत्तर मी दिलंय, तरी सुद्धा तू सारखं सारखं तेच तेच प्रश्न का विचारतोस? तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, त्यांचं ते कामच आहे मिस प्रिया मधुकर, पण तुम्ही मात्र फिरवा फिरवीची उत्तरं दिलीत ही मात्र तू कबूल करतच नाही आहात. तुम्ही ते कबूल करा ना आणि नंतर मग बोला. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, जज साहेब एवढंच नाही तर प्रिया मधुकर यांना आठवत सुद्धा नाही आहे तिथे नक्की काय काय घडलं होतं ते, आणि त्या खूपच गोंधळतात. पण प्रत्येक वेळेला प्रियाचं हे वागणं मला अजिबात आवडलेलं नाही. त्यावेळेला दामिनी बोलते, खरं सांगायचं तर झाली असेल तिची चूक. आता ही केस दोन वर्ष चालू आहे, दोन वर्षात एखादं उत्तर चुकलं असेल त्यात काय आहे? तेव्हा मात्र अर्जुन मोठ्याने बोलतो, कमाल आहे, एवढ्या महान वकील हे बोलतायत, खरंच कमाल आहे, मानलं पाहिजे या महान वकिलांना. कारण कितीही काही झालं तरीसुद्धा प्रियाची साक्ष चुकताच कामा नये. केसला दोन वर्ष होऊ देत नाहीतर पाच वर्ष होऊ देत, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी प्रियाने आमची फसवणूक केली आणि त्यासाठी मी प्रियाला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला मात्र जज साहेब प्रियाला बोलतात, मिस प्रिया मधुकर, तुम्ही कोर्टाची जी दिशाभूल केलीत, फसवणूक केलीत, त्यासाठी तुम्हाला तीन महिन्याचा कारावास होऊ शकतो. तुम्हाला कळतंय का तुम्ही केवढी मोठी चूक केली? तेव्हा मात्र प्रिया रविराजकडे बघते आणि रविराजना म्हणते, बाबा बाबा प्लीज काहीतरी बोला. तेव्हा मात्र रविराज मान खाली घालतात, ते काहीच बोलत नाहीत. त्यावेळेला प्रिया खूपच घाबरते. प्रियाला कळून चुकतं की आपलं चुकलंय, आता काही खरं नाही, आता बाबासुद्धा आपली साथ देत नाही आहेत, आता काय करायचं तेच प्रियाला समजत नसतं. त्याच वेळेला प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, खरं तर मला कोणत्याच गोष्टीचं उत्तर नको आहे. खरं सांगायचं तर मला आता समजतच नाही की काय करावं ते, पण लवकरात लवकर नीट काय ते उत्तर दिलं पाहिजे. पण त्याच वेळेला जज साहेब म्हणतात, आता आम्हाला तुमचं काहीच ऐकायचं नाही, कारण परत एकदा कोणती तरी गोष्ट रचून सांगाल आणि परत एकदा नको ते होऊन बसेल. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे असं माझं तरी म्हणणं आहे आणि त्यासाठी मी शांत बसणार नाही. मला काही करून सगळं काही नीट केलंच पाहिजे आणि मी ते करणारच. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला अर्जुन प्रियाला बोलतो, तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा या वेळेला तू सावरू शकत नाहीस, कारण या वेळेला कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र दामिनी खूपच शांत असते, ती काहीच बोलत नाही. त्याच वेळेला दामिनी मोठ्याने बोलते, महिपत हरलो ही केस. आणि त्याच वेळेला महिपत चांगलाच गांगरलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, महिपत काहीच बोलत नाही आणि तेवढ्यात तिथे प्रिया आलेली असते. त्यावेळेला महिपत प्रियाच्या सटकन अशी कानाखाली द्यायला जातो. तेवढ्यात मात्र रविराज महिपतचा हात धरतो आणि महिपतच्या सटासट कानाखाली मारतो आणि प्रियाजवळ तर काहीच बोलत नाही. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेवायची महिपत, हिच्यावरती हात उचलायची हिंमत करायची नाही.
त्यावेळेला लगेच महिपत बोलतो, अरे या या मुलीमुळे आज माझी केस हरता हरता राहिली. खरं सांगायचं तर मी हिला सोडणार नाही आहे. तेव्हा मात्र रवीराजने खूपच गोंधळ घातलेला असतो. त्याच वेळेला अर्जुन तिथे येतो आणि अर्जुन मोठ्याने बोलतो, रवीराज सिनियर तू शांत हो, तू अजिबात घाई करू नकोस. मला कळतंय ना सिनियर तुला त्रास होतोय, पण प्लीज तू सावर, कारण तुला सावरणंच आता महत्त्वाचं आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी रवीराज बोलतात, पुरे झालं अर्जुन, पुरे झालं. अरे या मुलीने तर तोंड दाखवायला जागा शिल्लक ठेवली नाही. या मुलीचं वागणंच मुळात चुकीचं झालंय. खरं सांगायचं तर या मुलीशी बोलायची सुद्धा इच्छा नाहीये मला. ही मुलगी असं का वागली तेच मला कळत नाही. आता तर मला समजतच नाही की काय करावं ते. पण लवकरात लवकर सगळं काही नीट करायलाच पाहिजे, त्याशिवाय शांत राहून चालणार नाही मला. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, बाबा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा ना बाबा, मी काहीच मुद्दामून केलेलं नाही. त्यावेळेला रवीराज म्हणतात, गप्प बस, तुझ्या तोंडातून एकही शब्द आलेला मला नको आहे. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. त्यावेळेला रवीराज खूपच हादरतात आणि मोठ्याने बोलतात, आता तर पुरे झालं. खरं सांगायचं तर यापुढे मला कोणत्याच गोष्टीबाबतीत काहीच ऐकायचं नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्याच आहेत. त्यावेळेला मात्र रवीराज खूपच हादरलेले असतात आणि ते मोठ्याने बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, तू माझा विश्वासघात केलास आणि तुझ्यासारख्या मुलीला मी कधीच माफ करणार नाही. तन्वी, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. खरं सांगायचं तर तन्वी, तू आत्ताच्या आत्ता चालती हो आणि माझ्या समोरसुद्धा येऊ नकोस. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं बाबा, पुरे झालं. तुम्ही माझा तिरस्कार करताय बाबा, तुम्हाला मात्र काहीच वाटत नाही आहे. बाबा प्लीज तुम्ही माझा तिरस्कार करू नका. बाबा तुम्हाला काही गोष्टी का कळत नाहीयेत? मी काहीही मुद्दामून केलेलं नाही. तेव्हा मात्र रवीराज बोलतात, गप्प बस, तुझ्या तोंडातून तर एकही शब्द मला ऐकायचा नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रवीराज प्रियाला माफ करतील? आता तर त्यांनी प्रियाला चांगली शिक्षा सुनावलेली आहे, पण खरोखर प्रियाचं काळं सत्य रवीराज समोर उघड झालेलं आहे म्हटल्यावरती प्रियाला तर शिक्षा होणारच. कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.